दापोली तालुक्यातील आगरवायंगणी केंद्रामध्ये शिष्यवृत्ती धारकांचा मोठ्या उत्साहात गुणगौरव संपन्न झालाय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने यावर्षी घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत शिष्यवृत्तीधारक ठरलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव दापोली तालुक्यातील आगरवायंगणी केंद्रातील सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामपंचायत आगरवायंगणी यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. पूर्व उच्च प्राथमिक या गटामध्ये जिल्हा परिषद शाळा ओननवसे या शाळेतील विद्यार्थिनी विधी विनोद ओनकर ही जिल्ह्यात तृतीय तर तालुक्यात द्वितीय क्रमांक हिने प्राप्त केला असून शर्वरी शांताराम टेमकर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद केंद्र शाळा आगरवायंगणी नंबर 1 शिष्यवृत्ती प्राप्त तसंच वेद विनोद आंबेकर जिल्हा परिषद शाळा निगुडभोम शिष्यवृत्ती प्राप्त तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत रिहान संतोष आग्रे बहुजन हिताय विद्यामंदिर आगरवायंगणी शिष्यवृत्ती प्राप्त तसंच NMMS national means cum merit scholarship या परीक्षेमध्ये ऋषभ संतोष आग्रे हा उत्तीर्ण झाल्याबद्दल व मार्गदर्शक शिक्षक फिरोज तडवी, जीवन धोपावकर, विनोद आंबेकर, शैलेश वैद्य आणि आगरवायंगणी या केंद्राचे केंद्रप्रमुख अनंत झिमन आणि केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षिका तसंच ग्रामपंचायत आगरवायंगणी यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी करण्यात आला आहे.